नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. विवाहित स्त्रियांच्या रोजच्या वापरातील दागिना म्हणजे मंगळसूत्र. सध्या फक्त सोन्याच्याच नाही तर चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. आपण नेहमी आपल्या पेहरावानुसार आपल्या मंगळसूत्रांची निवड करत असतो. साडीवर घालण्यासाठी आपण थोडे हेवी, लॉंग, पारंपरिक अशा टाईपच्या मंगळसूत्रांची निवड करतो. तसेच ड्रेसवर घालण्यासाठी आपण थोडे ट्रेंडी आणि नाजूक प्रकारचे मंगळसूत्र घालण्याला प्राधान्य देतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या चांदीच्या मंगळसूत्रांच्या काही नवीन डिझाईन्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे डिझायनर आणि ट्रेंडी लुकचे चांदीचे मंगळसूत्र खूप फॅशनमध्ये आहे. या चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्हीही पॅटर्न्स पाहायला मिळतात. या लेटेस्ट चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे नाजूक मिनी मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे नाजूक मिनी मंगळसूत्र हे वेस्टर्न ड्रेस, साडी अशा प्रकारच्या कोणत्याही पोशाखावर खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला लॉंग मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अशा नवनवीन डिझाईन्स ट्राय करू शकता. आणि बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन पॅटर्नचे आणि ट्रेंडी मंगळसूत्र ट्राय करण्याची आवड असते. चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे हेवी मंगळसूत्र सुद्धा पाहायला मिळतात. डेली वेअरसाठी म्हणजेच रोजच्या वापरासाठी अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्र सुद्धा खूप सुंदर वाटतात. सध्या मंगळसूत्रांमध्ये ही कोहिनूर मंगळसूत्र डिझाईन सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. यामध्ये फक्त फॅन्सी पेंडंटच नाही तर वाटी डिझाईन सुद्धा पाहायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीवर घालण्यासाठी रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.